जाऊ देवाचिया गावा या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या जीवनावर आधारित महानाट्याने अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे रसिकगण भावविभोर झाले. खानदेश कन्या बहिणाबाई चौधरी व्यासपीठावर झालेले हे महानाट्य पाहण्यासाठी रसिकांनी गर्दीचा उच्चांक मोडला. सभागृह रसिकांच्या उपस्थितीने हाऊसफुल झाले होते. 7:30ला सुरू झालेले महानाट्य रात्री 12:15पर्यंत चालले. या महानाट्याचे लेखन व दिग्दर्शन संजय भोसले यांनी केले असून त्यांनीच संत तुकारामाची भूमिकाही साकारली आहे. या महानाट्यात 150 कलावंत सहभागी झाले होते. 70 कलावंतांनी आपल्या नृत्य कौशल्यातून डोळ्याचे पारणे फेडले आहे. महानाट्यादरम्यान बैलगाड्या, पालख्या, घोडे यांच्या सहभागाने जिवंतपणा आणला होता. अशोक पत्की यांनी संगीतबद्ध केलेली 12 गाणी यात आहेत. मयूर वैद्य यांनी कोरिओग्राफी केली आहे, तर सतीश काळे यांनी गीते लिहिली आहेत. सुरेश वाडकर, आनंद भाटे, देवकी पंडित, रवींद्र साठे यांनी गायली आहेत. महानाट्याचा समारोप संत तुकाराम यांचा सदेह वैकुंठ गमनाने करण्यात आला आहे. या प्रसंगाने अनेकांच्या डोळ्यात पाणी तरळले. विद्रोही साहित्य संमेलनाचा समारोप मराठी अभिनेता किरण माने, संभाजी ब्रिगेडचे प्रवीणदादा गायकवाड यांच्या उपस्थितीत करण्यात आला. यावेळी अभिनेते किरण माने यांनी जोरदार भाषण केले, तर प्रवीणदादा गायकवाड यांनी विद्रोह म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधातील बंड असून विद्रोही साहित्य संमेलन हे सत्याकडे जाणारा प्रवास असल्याचे आपल्या भाषणातून सांगितले. यावेळी प्राध्यापक अशोक पवार, प्राध्यापक लीलाधर पाटील, प्राध्यापिका प्रतिमा परदेशी, रणजित शिंदे, श्याम पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले व विद्रोही साहित्य संमेलनास प्रचंड प्रतिसाद दिल्याने रसिकांचे आभार मानले.
सेलनी ट्रोल केलं आणि मला सिरियलमधून काढून टाकल्याचा फोन आला. त्या दिवशी मेकअप उतरवताना मी रडलो नव्हतो. मी चार ओळी फेसबुकवर लिहिल्या होत्या की काट लो जुबान आंसुओं से गाऊंगा, गाड़ दो बीज हूं मैं पेड़ बन ही जाऊंगा. पण आपल्या ह्या बहिणीने जेव्हा बूट काढून ठेवले ना टेबलवर, तेव्हा मी ढसाढसा रडलो. माझा एक कवी मित्र माझ्याबरोबर बसला होता. तो गाणं गुणगुणायला लागला. बाई लोकशाहीचा गळा की घोटला या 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 मेल्यानं, रडू येतय ग मला सखे मत फुकट गेल्यानं. मी मत दिलं आनंदानं माझ्या नळाला पाणी येईल, तुंबलेल्या गटाराची सारी घाणच वाहून जाईल. गांधारी मी, मलाच लुटलं शकुनी मामानं, रडू येतय ग मला सखे मत फुकट गेल्यानं. त्या बाजूला स्टँडअप कॉमेडियन्स सिरियस राजकीय भाष्य करतायत.
एका बाजूला सत्ताधाऱ्यांचे पाय चाटणाऱ्या न्यूज चॅनलचा TRP ओढून ताणून गगनाला भिडवला जातोय आणि दुसऱ्या बाजूला सत्ताधाऱ्यांना जाब विचारणाऱ्या सर्वसामान्य लोकांच्या पोस्ट, सोशल मीडियावरच्या पोस्ट, त्याचा रीच जाणून बुजून दाबला जातोय. ह्या अशा सगळ्या विचित्र परिस्थितीमध्ये आमच्या खेडेगावातल्या भाषेत म्हणजे भंजाळ्यागत झालंय हे बघून सगळं.
महाराष्ट्र जुडो असोसिएशन नागपूर व पुनीत बालन ग्रुप पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित राज्यस्तरीय सुवर्ण महोत्सव जुडो स्पर्धेत अमळनेर येथील जय हिंद व्यायामशाळेच्या पवन शिंपी याने रौप्य पदक मिळवले आहे. 1 ते 5 फेब्रुवारी दरम्यान मानकापूर येथील विभागीय क्रीडा संकुलात झालेल्या या स्पर्धेत 1150 खेळाडू 64 गटात सहभागी झाले होते. पवन शिंपी याने रौप्य पदक मिळवले आहे. त्याच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होत आहे. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर शहरात नुकतेच संपन्न झाले. या दरम्यान ग्रंथदिंडी मार्ग ते संमेलन स्थळापर्यंत शहरातील सुप्रसिद्ध रांगोळीकर नितीन भदाने यांनी सुंदर रांगोळ्या काढल्या होत्या. संपूर्ण संमेलन दरम्यान त्यांनी काढलेल्या आकर्षक रांगोळ्यांनी रसिकांचे लक्ष वेधून घेतले. 18व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या सत्यशोधक मुक्ता साळवे बालमंचावरील बालकलाकारांनी विद्रोहीच्या मंचावर सादर केलेल्या समूहगीते, नाट्याभिनय, वेशभूषा व प्रबोधन गीतांना उपस्थित रसिक प्रेक्षकांनी भरभरून दाद दिली. नाट्याभिनयात विविध संदेश देणाऱ्या नाटिका पाहून प्रेक्षक अगदी मंत्रमुग्ध होऊन गेले. मंचाचे उद्घाटन प्राध्यापक उल्हास पाटील यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाचे अध्यक्ष LJ Gavit तर स्वागत श्याम पाटील यांनी केले. आदिवासी क्रांतीवीर ख्वाजा नाईक सभामंडपात साहित्य रसिकांच्या गर्दीने गच्च भरला होता. प्राध्यापिका मीनाक्षी वाघमारे यांचा मी सावित्रीमाई फुले बोलते एकपात्री प्रयोग साहित्य रसिकांना मंत्रमुग्ध करून गेला. बालमंचावरील नियोजन कुमारी स्नेहल शिसोदे, कुमार शैलजित शिंदे, कुमारी भाविका वाल्हे, कुमार अजिंक्य सोनवणे, कुमार नाजमीन पठाण यांनी केले. विद्रोही साहित्य संमेलनात साने गुरुजींची कर्मभूमी असलेल्या अमळनेरातील साने गुरुजींच्या स्मारकाला शासनाने तातडीने निधी द्यावा असा ठराव करण्यात आला. तसेच शहरातील प्रताप तत्वज्ञान केंद्रात विद्यापीठाची कोणतीही परवानगी न घेता मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. त्याची चौकशी करून तत्वज्ञान केंद्रात बेकायदेशीर धार्मिक कर्मकांड सुरू करू पाहणाऱ्या धर्मांध शक्तीचा निषेधाचा ठराव विद्रोही साहित्य संमेलनात मांडण्यात आला.
निम्न तापी प्रकल्पाचा पंतप्रधान कृषी सिंचन योजनेत समावेश करावा यासाठी 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आणि 18व्या विद्रोही साहित्य संमेलनात एकमुखाने ठराव संमत करण्यात आला. अमळनेर तालुका अंशतः अनुदानित शिक्षक संघटनेतर्फे राज्याचे विधान परिषदेच्या सभापती नीलमताई गोऱ्हे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांना अंशतः अनुदानित बांधव 13 जानेवारी 2024 पासून आझाद मैदानावर आंदोलनासाठी बसले आहेत. त्यांना न्याय मिळावा, हक्काचा 100% पगार मिळावा व 1 जानेवारी 2024 पासून पुढील वाढीव टप्पा मिळावा यासाठी निवेदन देण्यात आले. यावेळी PS Vinchurkar, Gokul Patil, Pradeep Chaudhari, BB Patil, DB Patil, Rupali Bhamre, Sangeeta Baviskar, Manisha Pawar, Swati Borse, Rahul Mahajan, Rahul Patil, Prakash Patil, Deepak Patil यांसह शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.